काल भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं निरगुडसरला जी माती पाणी परीक्षण प्रयोगशाळा आहे आणि तिथं जी काही देवस्थानची जमीन कारखान्याने कराराने डेमो प्लॉट वगैरे यासाठी घेतलेले आहेत, तर तिथं गेले अनेक वर्षांपासून कामगार वास्तव्यास आहेत, ते तिथं कामावर जातात आणि तिथं शेतीच्या पाण्याच्या साठी एक कारखान्याने कोट्यवधी लिटर क्षमतेचं शेततळं देखील बांधलेलं आहे. तर शेततळं बांधत असताना त्या शेततळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्राणी आतमध्ये जाऊ नये, मानव कोणी त्याच्यामध्ये जाऊ नये, याच्याकरता कंपाऊंड करणं हे गरजेचं असतं. आणि त्यानुसार शासनाने ज्याप्रमाणे कंपाऊंड कसं असावं जे निकष ठरवून दिलेले आहेत त्याचं कुठल्याही प्रकारचं पालन न करता साध्या पद्धतीनं तारा लावून ते कंपाऊंड तिथं कारखान्यामार्फत केलं आणि ते कंपाऊंड त्या तारा गांधल्या, खांब देखील गंजलेले आहेत, तुम्ही जाऊन तिथं पाहू शकता. आणि त्याच्या शेजारी जे काही मजूर राहतात, कामगार राहतात, त्यांची मुलं त्या कंपाऊंडच्या तारांमधून ये जा करत असायची हे माहीत असताना देखील त्याच्याकडं पूर्णपणे डोळेझाक कारखान्याच्या वतीनं करण्यात आलं आणि त्यामुळं ती जी मुलं पोहण्याकरता आंघोळीकरता आतमध्ये गेली आणि त्यांनी ज्या खांबाला तिथं रस्सी बांधलेली होती तो खांब देखील गांधलेल्या अवस्थेत होता, तो तुटला आणि ती रस्सी सुटून ती मुलं चार त्याच्यात बुडालेली आहेत. घटना अत्यंत दुर्दैवी आहे की जो समाज रोजीरोटी करता आदिवासी गोरगरीब ठाकर समाजाचे लोक तिथं येऊन कामधंदा करतात, तर त्यांच्या कुटुंबातील ज्यावेळी चार मुलं, केदारी परिवार, मधे परिवार, नवले परिवार यांच्यामध्ये हा खूप मोठा दुर्दैवी दुःखाचा प्रसंग आहे. प्रश्न 2 रुपयाची मदत करून तात्पुरती मलमपट्टी करून हे काय तुम्ही नाकारू शकत नाहीत. त्याचं कारण काय, एवढी मोठी संस्था चालवत असताना ज्या काही खबरदाऱ्या घ्यायला पाहिजेत त्या घेण्याकरता कारखान्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, MD यांची ही जबाबदारी असते आणि ही जबाबदारी त्यांनी पाळली नाहीत. कामातील हलगर्जीपणा, निष्काळजीपणा हा कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब भेंडे, उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील आणि कारखान्याचे MD Chandrakant Dhage हे या घटनेची जबाबदारी टाळू शकत नाहीत. म्हणून की आपणही पाहिलं असेल की पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं अगरवाल फॅमिलीनं बेदरकारपणे गाडी त्या मुलांनी चालवली, हॉटेलमध्ये जेवले खावले आणि 2 निष्पाप लोकांना मृत्यूस कारणीभूत झाले. म्हणून हॉटेल मालक, कार मालक, चालक या सगळ्यांना गुन्हा दाखल झाला.
ते वयात नव्हते म्हणून.
डोंबिवलीत ज्या पद्धतीनं स्फोट झाला.
कंपनी मालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला. तसं आमचं म्हणणं आहे का हे जे मानवनिर्मित जे तळं आहे, कारखान्याने जे डेव्हलप केलं तर त्याच्यामध्ये कुणी आत जाऊ नये याच्याकरता चांगलंपणे लिंकिंगची जी जाळी असते, जी चेन लिंकिंग आपण म्हणतो, तर ती जर बसवली असती तर त्याच्यामध्ये मांजर सुद्धा आज जाऊ शकलं नसता, हा प्रकार घडला नसता.
म्हणजे हा प्रकार घडला नसता.
ह्या ज्या तारा आहेत एक एक फुटाच्या गॅपच्या, आणि त्यातल्या त्या तारा सगळ्या तुटलेल्या होत्या, गंजलेल्या होत्या, खांब देखील तसं होतं. आणि गेट आहे, कंपाऊंड आहे, त्याला कुलूप आहे पुढच्या बाजूनी, पण पाठीमागच्या बाजूनी हे सगळा ढसाळ कारभार यांचा झाल्यामुळं या चार मुलांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला तो यांच्या निष्काळजीपणामुळे झालं. त्यामुळे मृत्यूस कारणीभूत ठरल्यामुळे यांच्यावरती 300 कलम 403 अंतर्गत यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे.
निश्चितच त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर कालांतराने जर गुन्हा दाखल झाला आणि जर त्या कुटुंबाला न्याय नाही मिळाला तर तुमचा पुढचा पाऊल काय असेल?
नाही, नाही, गुन्हा त्यांना पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी सांगितलेला आहे आणि याच्यामध्ये आम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांना, त्याचप्रमाणे IG असेल, SP Pune ग्रामीण आणि DYSP या सर्वांना पत्र दिलेले आहेत आणि ही कायद्यामधली तरतूद आहेत. त्यामुळं आता पारगाव पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय कंधारे साहेब यांनी सांगितलेले आहे तर तुम्ही जे काही मुद्दे घालून दिले त्या अनुषंगिक आम्ही चौकशी करू आणि दोषींवरती गुन्हा दाखल करू.